नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझे टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण कटोरी ब्लाऊज हा पैठणी साडीवरचा कसा शिवायचा तो बघणार आहोत. हा आपण मापाचा ब्लाऊज या ठिकाणी घेतलेला आहे. खूप सुंदर अशी साडी आहे, डिझायनर आहे, वर्कची आहे आणि ही मस्त अशी सिल्क पैठणी साडी आहे. पण साडी खूप छान असते आणि ब्लाऊज पीसला फक्त छोटासाच काट या ठिकाणी दिला जातो. तर आपण हा जो ब्लाऊज आहे तो पूर्ण वर्क करणार आहोत, अगदी सोप्या आणि छान सोप्या पद्धतीमध्ये, दिसायलाही छान सोबर आणि मस्त असं बनणार आहे हा ब्लाऊज. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर या ठिकाणी आता मापाचा ब्लाऊज आहे, माप कसं घ्यायचं ते एक नंबरला आपण बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला जो ब्लाऊज आहे ना तो एकसारखा असा ठेवायचा आहे. व्यवस्थित मापाचा ब्लाऊज घ्या, कुठेही ब्लाऊज चुकता कामा नाही किंवा थोडासा काही प्रॉब्लेम असेल मापाच्या ब्लाऊजमध्ये तर तुम्ही थोडासा तिथे बदल करायचा आहे. कधी कधी काय होतं, आपण जो ब्लाऊज घेतो ना मापाचा तो आपला व्यवस्थित नसतो आणि मग आपला ब्लाऊज बिघडला जातो. तर खूप ताईंची अशी समस्या आहे की शोल्डर उतरलं जातं आमचं, फिटिंग व्यवस्थित बसत नाही, खूप फुगा येतो मोंड्यामध्ये इथे आणि खांदा पण आपला उतरला जातो. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, जी ही शोल्डर पट्टी आहे याच्यावरती सगळं तुमचं असतं. बघ, ही शोल्डर पट्टी हे साधारणतः छत्तीसपर्यंत तुम्ही इथे किती घ्यायची आहे, अडीचची घ्यायची आहे. त्यानंतर छत्तीसच्या पुढे माप गेले का पावणे तीनची ही पट्टी घ्यायची, बाकी काय करायचं नाही. आणि शोल्डर जे आहे ना तुमचं हे शोल्डर, तर या शोल्डरमध्ये काय करायचं आहे बघा, या शोल्डरमध्ये ना साडेपाच तुम्ही चौतीसपर्यंत घ्यायचे आणि चौतीसच्या पुढे तुमचं जर माप गेले चाळीसपर्यंत तर तुम्ही इथे घ्यायचं आहे सहा सहा इंच घ्यायचा आहे मोंडा. आणि जो मी आकार दिलेला आहे व्हिडिओमध्ये तोच आकार तुमचा मोंड्याचा आला पाहिजे. त्यामुळे काय होतं, शोल्डर बिलकुलही उतरत नाही आणि खूप छान असं बसलं जातं. तर चला सुरुवात करू. ह्या दोन आपले सगळ्यात महत्त्वाचं असतं ते हे आणि हे, इथे आपलं शोल्डर उतरलं जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे पण आहे बघा, कधी कधी काय होतं, हा जो गळा आहे तो खूप कटोरीचा रुंद होऊन जातो आणि मग त्याच्यामुळे हे शोल्डर असं साईडला होऊन जातं. तर इथे पण आपलं लक्ष आलं पाहिजे. साधारणतः गळा रुंदी किती आली पाहिजे, तर मग अडीचीच गळा रुंदी तुम्ही टाका, म्हणजे शोल्डर उतरणार नाही. तर चला माप घेऊया, कसं घ्यायचं ते बघूया. एक नंबरला काय करायचं आहे, टेप जो आहे ना तो बघा, आता इथे काय आहे आपलं शोल्डरचं माप आहे हे, म्हणजे लास्ट कडेचं, त्यानंतर हे पण आपलं शेवटचंच आहे. मग तुम्हाला नाही समजलं तर तुम्ही काय करायचं, फक्त असा टेप पकडायचा आणि हे बघा असं बघायचं आहे. मग किती आलं, अठरा इंच आलेलं आहे. तर मग आपलं त्याचा निम्मा नऊ आहे. किती आहे, नऊ. कटोरीसाठी फक्त आपण एकच इंच मिळवत आहोत, म्हणजे फक्त दहा इंचाची घडी आपण या ठिकाणी घेणार आहोत. आता बघा छत्तीसचा चौथा भाग किती होतो, नऊ इंच, म्हणजे छत्तीस अठरा आणि अठरा किती, छत्तीस. छत्तीसची आपली छाती आहे आणि माप निघालेलं आहे नऊचं, त्यामध्ये आपण एक इंच या ठिकाणी मिळवणार आहोत छत्तीससाठी. नाही समजलं तर काय करायचं आहे, फक्त एक कोणताही पार्ट घ्या असा आणि व्यवस्थित बघा किती आहे, नऊ इंच, त्यात किती मिळवायचं आहे, एक इंच. त्यानंतर दुसरा पार्ट बघा किती आहे, व्यवस्थित एकदम कडेची शिलाई पकडायची आहे आपल्याला. किती आहे, थोडंसं नऊला एक रेष कमी आहे पण नऊच पकडूया. किती आहे, पण आयपर्यंत आपलं किती आलेलं आहे बघूया. आयपर्यंत इथे नऊ आलेलं आहे, म्हणजे बरोबर छत्तीसचं माप आहे. तर हे आपलं छातीचं माप निघालेलं आहे अशा पद्धतीने. आता शोल्डर बघा, मोजताना आपण ब्लाऊजवर शोल्डर मोजतो, खूप जास्त बसून जातं ते, खूप होतं बघा. आता बारा इंच आपलं हे शोल्डर नाही आहे, आपल्याला घ्यायचं किती आहे ते बघूया. इथं बघा ही जी शोल्डर पट्टी आहे ना आपली, ही ही तुम्हाला मी दाखवते किती आहे शोल्डर पट्टी आपली या ठिकाणी बघा कितीची आहे, अडीचीच आहे. मग अडीच आणि शिवण्यासाठी आपण पाऊण इंच मिळवणार आहोत, म्हणजे किती, सव्वा तीन कमीत कमी. म्हणजे शिवण्यासाठी आता अंतर इथे पण जाईल थोडंसं आणि इथे पण जाईल थोडंसं. हे अंतर पकडायचं आहे कटिंगच्या वेळेस, हे एवढं लक्षात ठेवा, म्हणजे शोल्डर तुमचं उतरणार नाही. त्यानंतर आता आपलं इथे किती, आता हे किती आलं आपलं, अडीच गळा रुंदी आली आणि त्याच्यानंतर जी पट्टी आहे ती आपण अडीचची घेतली आणि पाऊण इंच, म्हणजे अडीच आणि पावणे सहाचा आपण या ठिकाणी छत्तीससाठी शोल्डर घेत आहोत. तुम्ही साडेपाचचं पण या ठिकाणी घेऊ शकता. त्यानंतर टेप असं सरळच खाली पकडायचं आहे असं या पद्धतीने आणि बघायचं आहे किती, साडेपाच या ठिकाणी आलेला आहे. तर अर्धा इंच आपण त्यात मिळवत आहोत, म्हणजे मोंढा आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे सहा इंचाचा. कितीचा घ्यायचा आहे, सहा इंचाचा. जुना ब्लाऊज असू द्या, कोणताही ब्लाऊज असू द्या, काही प्रॉब्लेम नाही. साईज कोणतीही असू द्या, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही तुमच्या साईजनुसार या पद्धतीने मापा घ्यायचे आहे आणि ब्लाऊज कटिंग करायचं आहे, म्हणजे तुमचा ब्लाऊज कुठेही चुकणार नाही. आता आपलं काय झालं, छातीचा भाग झाला, शोल्डर झालं, मोंढा झाला. आता आपल्याला काय करायचं आहे, कटोरी मोजायची, कटोरी आणि ब्रापट्टी. आणि त्या त्याच्या अगोदर तुम्ही ना इथून बघा, आता हे जी साईड पट्टी आहे आपली ही अशी मोजू शकता. आता आपण बघूया किती आहे ही. वरती मी शिलाईसाठी थोडंसं अंतर ठेवले.
आणि खाली पण मी थोडंसं इथं अंतर ठेवलंय शिलाईसाठी, म्हणजे माझी इथे किती आली अकरा इंच. मी कटिंगच्या वेळेस किती घेणार आहे, इथे अकराच इंच घेणार आहे, मी काही या वाढवणार नाही, कारण मी ऑलरेडी इथे अर्धा इंच आणि इथे पण मी अर्धा इंच माप एक्स्ट्रा ठेवलेलं आहे. ठीक आहे, आता बघा हे झालं आपलं कटिंगच्या वेळेस आपल्या लक्षात येईल, असं लक्षात येणार नाही. त्यानंतर आता जिकडून हुक असते बघा, ही हुकची बाजू, तिकडनं आपल्याला कटोरी मोजायची असते. बघा इथे आता आपली ही कटोरी आहे, तर मग कटोरी कितीची आहे या ठिकाणी इथे आलेली आहे साडेसहा इंचाची कटोरी यांनी घेतलेली आहे. पण जी साडेसहाची कटोरी न घेता बघा हा जो आकार आहे ना तो आपला कसा येणार आहे असा. ठीक आहे, आता यांचा आकार कसा आहे असा, म्हणजे एवढं अर्धा इंच यांचं एक्स्ट्रा झाले. मग आपली बघूया किती, इथे सहा इंचाची कटोरी आपण घेत आहोत छत्तीससाठी, कारण हा आकार कुठे गेला, हा तिरका झाल्यामुळं, पण इथे व्यवस्थित आहे, त्यामुळे आपण हा सहाची कटोरी या ठिकाणी घेत आहोत. त्यानंतर क्रॉसपट्टी आपल्याला बघायची आहे. बघा तीनची आलेली आहे आणि इथे किती आलेली आहे अडीचची. मग फक्त अर्धा अर्धा इंच आपण मिळवत आहोत, अडीचमध्ये तीन घेत आहोत आणि तीनमध्ये परत अर्धा इंच मिळून आपण साडेतीन घेत आहोत. मग क्रॉस पट्टी आपल्याला घ्यायची आहे तीन आणि साडेतीन इंचाची. ठीक आहे, कटोरी आपण इथे घेतलेली आहे सहा इंचाची. तुम्ही छत्तीससाठी काहींची कटोरी साडेपाचची पण या ठिकाणी येऊ शकते, पावणे सहाची पण या ठिकाणी येऊ शकते. ठीक आहे, कटोरी ब्रापट्टी या ठिकाणी झालेली आहे. त्यानंतर आपण बघत आहोत बाही, बाही कितीची आहे ते बघूया. तर इथे बाही आपली आलेली आहे सव्वा नऊ इंच, तर आपल्याला फक्त एक इंच घ्यायचं आहे, मग आपण सव्वा दहा घेणार आहोत. तुम्ही जर तुम्हाला नऊची हवी असेल तर तुम्ही दहा इंच घ्यायचे, फक्त एक इंच यात मिळवायचे, कारण अर्धा अर्धा इंच आपण शिलाईसाठी थोडंसं वाढव ठेवलं तर काही हरकत नाही, फक्त एक इंच मिळवा, बाकी काही नाही, एक इंच. तर सव्वा नऊ आहे तर सव्वा दहा आपण घेणार आहोत या ठिकाणी. आता गळा बघायचा आपल्याला, गळा किती आहे तर साडेसहा इंचाचा या ठिकाणी आपला गळा आलेला आहे. कितीचा, साडेसहाचा. तर आपण अर्धा इंच मिळून सातचा घेणार आहोत. आता बघा प्रत्येक ब्लाऊजचं काय होतं, ही जी पट्टी आहे हुकची ही साधारणतः एक ईत, आपलं जे एक ईत आहे एवढी असते, तर यांची कमी आलेली आहे. तर कमी आलेली आहे तर मग त्यांनी काय केलं, जो कटोरीचा जो भाग आहे तो आपला तिरका जो भाग आहे तो आपण इथे कमी करणार आहोत. मोजून घेऊया कितीची आहे. बघा यांची किती आहे, साडेतीनची आहे, फक्त कितीची आहे साडेतीनची. मग आपल्याला शिवण्यासाठी जेवढं अंतर हवं आहे ना पाऊण इंच आपण इथे फक्त ठेवणार आहोत. मग आपण इथे सव्वा चारची इथे पट्टी घेणार आहोत. कटिंगच्या वेळेस तुम्हाला मी दाखवल ते कसं घ्यायचं. ठीक आहे, आता इथपर्यंत आपल्याला समजलं. त्यानंतर आता मागील भाग बघूया. या पद्धतीने आता मागील भाग बघायचा आहे.
खूप सोपी पद्धत आहे. ब्लाऊजवरून मापं कशी घ्यायची तुम्ही नक्की ट्राय करून बघा, एकदा करून बघा. फक्त पद्धत तुमची म्हणजे पद्धत हीच राहील, फक्त मापामध्ये तुम्हाला बदल करायचा आहे. आता उंची आपल्याला बघायची. आता ही बघा, आता याची उंची मागची आणि पुढची बघा एवढी या ठिकाणी जास्त झालेली आहे. आता आपण याच्यावर जर गेलो ह्या उंचीवरती, पुढची पण इथे टाकली तर आपली कमी होऊन जाईल. आता बघूया किती उंची आहे आणि मग आपल्याला किती इथे हे करायचं ते बघूया. तर इथे उंची आलेली आहे फक्त बारा इंच. किती आली? बारा. तर आपल्याला आपण किती घेणार आहोत इथं बघूया, तेरा इंच घेणार आहोत आपण. ठीक आहे, किती घेणार आहोत? तेरा. मग तेरा प्लस एक चौदा आणि पुढील आपण घेत आहोत साडे चौदा. इथं काय झालं तुमच्या लक्षात आलंय का? इथे जो हा गॅप आहे ना हा आपल्याला सरळ करायचा आहे. आलं लक्षात? सरळ करायचं आहे. त्यामुळे आपण उंची इत या पुढील भागापासून मोजली अशा पद्धतीने. ठीक आहे, तर इथपर्यंत समजलं. मागचा गळा बघूया. इथे साडेनऊचा गळा आहे, सॉरी नऊचा गळा आहे, तर आपण साडेनऊचा घेणार आहोत. नऊचा आहे तर साडेनऊचा अर्धा इंच या ठिकाणी आपण यात मिळवणार आहोत. तर बघा किती सोपी पद्धत आहे मापं घेण्याची. तर अशा पद्धतीने हा पूर्ण ब्लाऊज आपल्या या ठिकाणी मापं घेऊन झालेला आहे. आता कटिंग बघूया कशी करायची. तर एक नंबरला आपण घेणार आहोत या ठिकाणी अस्तर. तर अस्तरची जी घडी आहे ना ती आपल्याला या ठिकाणी किती घ्यायची आहे, दहा इंचाची. आता तुम्ही म्हणशाल की फक्त एकच इंच का मिळवत आहोत, मार्जिन तुमची राहील का? तर राहते. एक इंच म्हणजे ती चार पदरी घडी आहे, तर चार पदरी घडी मिळून ती चार इंच या ठिकाणी दोन दोन इंच आपलं मार्जिनसाठी दोन्ही बाजूला राहतं. त्यामुळे आपण इथे किती घेत आहोत, फक्त एक इंच. तर या ठिकाणी आपण किती, दहा इंचाची या ठिकाणी आपल्याला घडी घ्यायची आहे. आता आपण कपड्यावरच कटिंग करत आहोत. बघा कपड्यावर तुम्ही पेपरवर पण करू शकता आणि याच्यावर पण करू शकता. आता एक मीटर कपडा लागणार आहे तुम्हाला. तर आता बघा या ठिकाणी आपण ही अशी घडी करून घेतली. त्यानंतर आता आपली बाही कितीची होती ते बघूया. सव्वा नऊची, मग आपल्याला सव्वा दहा आहे का इथे आहे, साडे दहा झाले, पुष्कळ होतंय. इथे आपण घेत आहोत दहा इंचाची घडी, थोडीशी जास्त झाली तर कमी करूया. आपल्याला फक्त ही घडी करायची, नंतर आपण ती उभ्या पद्धतीने, आता आडव्या पद्धतीने कट केली, नंतर आपण उभ्या पद्धतीने कट करणार आहोत. व्यवस्थित दहाच इंच या ठिकाणी घ्यायचंय, कमी पण नाही आणि जास्त झालं तर चालेल, पण कमी नका करू. थोडंसं एक दोन रेषा तुमच्या जास्त झाल्या तरी चालेल, फक्त कमी नका होऊन देऊ. तर आता इथे आपण ही या पद्धतीने कटिंग करून घ्यायची.
अगदी सविस्तर पद्धतीमध्ये माहिती आहे, पद्धत खूप सोपी आहे, नक्की ट्राय करून बघा. आता ही घडी आपण खोलूया. तर ही घडी आपण जी आडवी कट केली ती आता आपल्याला उभी करायची अशा पद्धतीने. तर आता ही जी घडी आहे ती व्यवस्थित या ठिकाणी आपण, कधी कधी कपडा तिरका असतो बघा, या ठिकाणी कपडा तिरका आहे, थोडासा कोना दिसतो इथे, तो नाही पकडायचा, नाहीतर आपली घडी चुकली जाईल. आपण हा तसाच ठेवूया साईडला, फक्त इकडं सरळ पकडूया. ठीक आहे. आता ही आपली छातीची घडी झालेली आहे. किती इंचाची बघूया, दहा इंचाची. म्हणजे आपल्याला छत्तीसचा माप आहे, आपण एक इंच मिळून दहाची घेतली. त्यानंतर उंची आपल्याला घ्यायची आहे तेरा होती, त्यात एक इंच मिळून आपण चौदा घेत आहोत. त्यांची उंची थोडीशी मागची वरती गेलेली आहे, आपण ती पुढच्या भागानुसार घेतली. ठीक आहे, चौदा इथे आपण अशा पद्धतीने ही मागील झाली आणि पुढे फक्त आपण अर्धा इंच घेत आहोत म्हणजे साडे चौदा. लाईन करून घेऊया. उरलेला कपडा या ठिकाणी कट करायचा आहे. त्यानंतर कपडा पलटी करायचा आहे. आता बंदवाला जो कपडा आहे तो आपल्याकडे पाहिजे आणि जो मोकळ्यावाला बाजूचा आहे तो समोर पाहिजे. म्हणजे इकडं मोंडा, इकडं आपला गळा, म्हणजे इथे गळा रुंदी आणि इकडे मोंड्याचा भाग. तर चला ग आपली गळा रुंदी आपण साधारणतः किती घ्यायची आहे तर अडीच इंच इथं आपण घेत आहोत गळा रुंदी. त्यानंतर जी पट्टी आपण मोजली होती बघा, कोणती पट्टी, आता बघा इथं ही पट्टी जी आहे आपली, ही पट्टी अडीचची आहे ना, मग आपण इथं अडीचची घेणार आहोत. बघा इथं कितीची घ्यायची आपल्याला, ही अडीच इंचाची घ्यायची. त्यानंतर शिलाईसाठी मी दोन लाईन दिल्या या पद्धतीने, म्हणजे आता शिलाईचं अंतर हे ह्या बाजूचं आणि हे त्या बाजूचं, दोन्ही बाजूचं, मग कितीचं हे झालं ॲड याच्यामध्ये, साधारणतः पाऊण इंच एक रेष कमी पाऊण धरलं तरी चालेल. मग आता इथून आपण मोजूया आपलं शोल्डर किती बसते, बरोबर पावणे सहा या ठिकाणी आपलं छत्तीसचं शोल्डर आलेलं आहे. या पद्धतीने तुम्हाला शोल्डर काढायचं आहे. आता बघा, तर तुम्ही म्हणशाल चौतीससाठी, मग चौतीससाठी किती घ्यायचं आहे, अडीच, अडीचची पट्टी किंवा मग अडीचची पट्टी घ्या आणि फक्त साडेपाच घ्या इथे, म्हणजे ही पट्टी थोडीशी कमी होईल, बस काही नाही, एवढं जरी केलं तरी तुमचं शोल्डर या ठिकाणी व्यवस्थित होईल. आता इथे आपण घेत आहोत सहा इंचावरती मुंडा चौकोन करायचा आहे.
त्यानंतर इथे दोन इंच. जो आकार आहे ना हा मोंड्याचा, त्यामुळे काय होतं, हा दोन आणि हा दोन, हा आपल्याला एकदम छान आकार बसला जातो आणि शोल्डर उतरत नाही. आता अर्धा इथून त्याच्या पुढे पाऊण इंच, एकला तीन रेषा कमी, हा दोन पासून या दोनला मिळवायचा आहे या पद्धतीने. त्यानंतर दुसरा आकार सेम त्याच पद्धतीने दोनला या पद्धतीने मिळवायचा आहे. त्यानंतर गळा जो आहे तो आहे आपला या ठिकाणी साडेसहा सात इंचाचा होता, तर आपण अशा पद्धतीने चौकोन करायचा आहे अडीच इंचाचा. गोलाकार देऊन घ्यायचा आहे, जागेवरच देणार आहोत गोलाकार, म्हणजे शोल्डर उतरत नाही. त्यानंतर आता बघा ही जी साईड पट्टी मोजली होती आपण ती कितीची होती, अकरा इंचाची. मग मी इथे अकरा इंचावरती एक खून करून घेते या पद्धतीने. आता बघूया उंची आपली वाढलेली आहे, तर इथे आपल्याला किती घ्यायचं होतं, तीन इंच. किती घ्यायचं होतं, तीन, आणि इथं आपल्याला घ्यायचं होतं साडेतीन इंच. थोडासाच फरक झाला आहे बघा, इथं बरोबर आलं आहे, एवढं याने काही फरक नाही पडत. नॉर्मल एक लाईनचा फरक असला तर काही नाही होत, खूप जास्त नाही पडून द्यायचा. मग क्रॉस पट्टी आपण अशा पद्धतीने आखून घ्यायची. आता इथे आपली जी पट्टी होती ती कितीची आली होती त्यांची, साडेतीनची, ना आपल्याला कितीची हवी इथे ही साडेचारची किंवा सव्वा चारची, बरोबर आली आपली. बघा त्यांची साडेतीनची होती शिवून आणि आपली सव्वा चार सव्वा चार आली, बरोबर झाले. म्हणजे वरती थोडंसं शिवण्यासाठी अंतर आणि खाली पण थोडंसं शिवण्यासाठी अंतर. हे आता कटोरी आपण इथे घेत आहोत सहा इंचावरती, किती, सहा. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे माप आहे ना हे आपलं या ठिकाणी अडीच इंचावर आलं पाहिजे. कितीवर आलं पाहिजे, अडीच इंचावरती, अशा पद्धतीने. मग इथे आपण आता असा आकार कटोरीचा देऊन घ्यायचा आहे. बघा कटोरी आपली या ठिकाणी आखून झालेली आहे. इथून तर इथपर्यंत किती झालं पाहिजे, अडीच इंच. एवढं झालं की लगेच कपडा पलटी करायचा आहे. आणि इथे आपण घेत आहोत अडीच इंच. त्यानंतर मागील गळा आपला कितीचा होता, साडेनऊ इंचाचा. इथे साडेनऊ इंचावर आपण खून करूया आणि इथे आपण चौकोन करूया. गोलच गळा घेणार आहोत, तुम्हाला हवा तो तुम्ही घेऊ शकता. आता जागेवर गोल द्यायचा म्हटला की असा फक्त गोल करून घ्यायचा. हे बघा असा छान गळा येतो हा, फक्त जागेवर केला. आता कटिंग करूया. तर जो पहिला आकार आहे मोंड्याचा तो आपण सोबत कट करायचा आहे, म्हणजे सोबत कपडा पकडायचा आहे. त्यानंतर इथून कट करायचं आहे आणि त्यानंतर गळा कट करायचा आहे.
तुम्हाला ही पद्धत जर आवडली तर नक्की ट्राय करा. खूप सुंदर आणि सोप्या पद्धतीमध्ये ही जी आपली कटिंग आहे ती होते. कुठेही ब्लाऊज बिघडला जात नाही आणि बिलकुल चुकत नाही. नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर पार्ट बाजूला केला मोंढा कट केल्यानंतर आणि मोंढ्याचा जो पहिला भाग होता तोही या ठिकाणी आपण कट करून घेतला. कट करत असताना हे जे खडूचे आकार आहे ना ते दिसले पाहिजे अशा पद्धतीने कटिंग करायची. त्यानंतर इथे आपण क्रॉसपट्टी कट करूया. बंद बाजू आहे ती पण कट करून घ्यायची अशा पद्धतीने. त्यानंतर कटोरीचा जो भाग आहे तोही कट करायचा आहे. बघा अशा पद्धतीने कटोरी आपली कट झालेली आहे. तर या ठिकाणी आता हे पार्ट आपण बाजूला ठेवूया. आता बघा काय झालंय, माझा गळा कुठं आहे अडीचचा, पुढचा इथं आणि मागचा इथं. तर इथं कट नाही करायचं, मोजून घ्यायचंय परत इथं मोजायचंय असं आणि मग आपल्याला ही लाईन व्यवस्थित करायची, नाहीतर काय होईल, एक पट्टी छोटी एक पट्टी मोठी होईल. आणि याला मिळवायचंय असं कट करूया. इथं हा भाग आहे सारखा कट करूया. तर बघूया गळा मस्त असा गोल या ठिकाणी झालेला आहे. आता पुढील पार्टची कटिंग आपली झालेली आहे. आता आपल्याला बाही आणि कटोरी वाढवायची आहेत. आता बाही कट करूया, म्हणजे आपल्याला जो कपडा उरेल त्यात आपल्याला कटोरी कट करता येईल. आता जो उरलेला कपडा आहे बघा, हा जो उरलेला कपडा आहे तिथे आपण काय कर करायचे, बाही कट करायची. तर मग आता इथे आपण बाहीची घडी करूया अशा पद्धतीने. तर इथे जी घडी आहे आपल्याला इथे नऊ इंच आली पाहिजे. किती आली पाहिजे, नऊ इंच. मग आता थोडंसं कमी पडतंय, आपल्याला कटोरी दुसऱ्या कपड्यावर कट करावं लागणार आहे, कारण इथे कपडा आपला राहिलेला नाही. आपण दुसरा कट करूया, काही हरकत नाही, मॅचिंग असलं तर त्याच्यात तुम्ही करू शकता. तर बघा आता इथे काय करायचं आहे, नऊ इंच, ठीक आहे, जेवढा छातीचा चौथा भाग तेवढा नऊ इंच. आणि बाही किती आहे तेवढं बघायचं आहे. बाही आपली सव्वा नऊची तर सव्वा दहा आपण या ठिकाणी घेणार आहोत. इथे घ्यायचं आहे आपल्याला सव्वा दहा इंच. लाईन करूया म्हणजे लक्षात येईल. त्यानंतर इथे आपण घेत आहोत अडीच इंच घ्यायचं इथं, थोडीशी सरळ लाईन.
हे बघा किती अडीच इंच इथे खून केली, अडीच इंच म्हणजे जेवढी उंची आहे ना त्यामधून अडीच इंच आपल्याला कट करायचे असतात, कडेला घ्यायचे आणि एक फक्त तिरकी लाईन. त्यानंतर इथे दोन इंच, मध्यावरती किती पाऊण इंच आणि जो आकार आहे ना तो या ठिकाणी मिळवायचा आहे या पद्धतीने. ठीक आहे, आता दंडघेर किती आहे तो बघायचा आहे. दंडघेर बघूया तर साधारणतः पाच इंच आहे. किती पाच, आपण थोडंसं जास्त ठेवूया. इथे मी साडेपाच ठेवते म्हणजे आपल्याला नंतर अडचण नको. पाच आणि त्याच्यापुढे आपण दोन घेत आहोत अशा पद्धतीने. मग ही फक्त आपल्याला तिरकी लाईन करून घ्यायची. एवढा जोड आपल्याला द्यायचा आहे कपड्याचा. आता कधी कधी हा कपडा जर जास्त असेल तर हाच कपडा फक्त काय करायचा आहे असा ठेवायचा आहे आणि जोड देऊन घ्यायचा आहे. पण आपला हा कपडा थोडंसं कमी बसतोय त्याच्यामुळे आपण इथे जोड देणार आहोत. तर आता आपण हा कपडा इथे घेत आहोत बघा या पद्धतीने. आता खालचा भाग दिसतोय का बघायचे, दिसतोय बघा असा, आणि इथे असा एवढा कपडा आपला जोड येणार आहे तो कट करून घ्यायचे, जागेवरच करायचे म्हणजे न नंतर अडचण येत नाही. तर अशा पद्धतीने ही कटिंग आपली बाहीची झालेली आहे. अगदी सोप्या पद्धतीमध्ये जसा मोंड्याचा आकार होता ना तोच बाहीला आपण या ठिकाणी वापरलेला आहे. तर बघा इथे जोड आपला तयार पण आहे. आता कटोरी आपल्याला दुसऱ्या कपड्यावरती वाढवायची आहे. तर ही कटोरी जी आहे ती आता आपण ह्या कपड्यावरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आणि जशी आहे तशीच ती आपण या ठिकाणी आखणार आहोत. तर बघा आता काय कसं ठेवलंय, बंदवाली बाजू ही बाजू आणि फुगीर बाजू आहे ती ही बाजू. तर या पद्धतीने आखून घ्यायचे, असंच वरती घ्यायचे म्हणजे पट्टी कमी होणार नाही. आणि इथे सरळ घ्यायचे. आता इथे किती घ्यायचे आपल्याला, दीड दीड इंच. किती घ्यायचे, दीड इंच. इथे पण किती घ्यायचे, दीड इंच. आणि हा जो फुगीर आकार आहे तो याला मिळवायचा आहे अशा पद्धतीने. त्यानंतर इथे तिरका जो आकार आहे तो असा याला मिळवायचा आहे. ठीक आहे, आता हे दोन्ही मोजून घ्यायचे किती किती आलंय.
तर याचा मध्य करायचा आहे, नऊचा मध्य आपल्याला करायचा आहे साडेचार इंच. किती? साडेचार. आणि मग खाली आपण घेणार आहोत दीड इंच. त्यानंतर आपल्याला फक्त असा एक त्रिकोण करायचा आहे. या पद्धतीने त्रिकोण केला. आता जी साईड पट्टी होती ना ती ती याला आपण चेक करायची. बघूया चेक करून. थोडंसं अर्धा इंचाने आपण पुढं घेत आहोत बघा असं, आणि हा आकार असा करून घ्यायचा आहे. तर जो कटोरीचा भाग आहे तो एवढा एक्स्ट्रा आपला कट होईल, म्हणजे साईड पट्टी आणि जो कटोरीचा साईड पट्टी आणि कटोरीचा भाग आहे तो बरोबर आपल्या या ठिकाणी शिलाईमध्ये व्यवस्थित येईल. आता इथे आपल्याला किती पाहिजे होतं, त्यांचं किती आहे ते बघूया. तर इथे त्यांचं एवढं आहे बघा. तर आपल्याला शिलाईसाठी दोन आपण खुणा करूया, इथं एवढी आणि इथं एवढी. मग आहे का बरोबर? थोडंसं आपलं या ठिकाणी कमी होते, तर आपण मग आता हा आकार जो आहे तो खाली घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आला का खाली? बघूया परत. आता बरोबर आहे, म्हणजे इथे आपण जोडणार आहोत आणि इथे आपली मार्जिंग राहील बरोबर. आपण थोडंसं या ठिकाणी सरळच घ्यायचं आहे. आपण वरती गेलो होतो तर सरळ घेतलं आहे म्हणजे बरोबर होईल. इथे पण सरळ घेतले. आता कट करूया. तर अशा पद्धतीने आपली या ठिकाणी अगदी सोप्या पद्धतीमध्ये कटिंग झालेली आहे. छत्तीस साईज कटोरी ब्लाऊज, मग तुमचा अडतीस असू द्या किंवा चौतीस असू द्या, बत्तीस असू द्या, पद्धत हीच तुम्हाला वापरायची आहे, मापं घ्यायची कटिंगची. अगदी सोप्या पद्धतीमध्ये हा ब्लाऊज बनला जातो, कुठेही तुमचा ब्लाऊज चुकणार नाही, अगदी छान असा हा ब्लाऊज बसला जाईल. तर नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर बघा चेक केले बरोबर या ठिकाणी आपली आलेली आहे. तर जी अस्तरची कटिंग झालेली आहे ती फक्त आता आपल्याला कपड्यावर ठेवायची आणि कटिंग करून घ्यायची. तर अशा पद्धतीने आपली ही अस्तरची आणि कपड्याची कटिंग झालेली आहे. अगदी सोप्या पद्धतीमध्ये नक्की ट्राय करा, कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. भेटूया का पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये छान आणि सोप्या पद्धतीमध्ये. आता जसा कटिंगचा व्हिडिओ तुम्ही बघितला तसा शिलाईचा व्हिडिओ पण तुमच्याबरोबर लवकरात लवकर शेअर केला जाईल. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.